सर्वांना माझा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बाल वैज्ञानिक मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भारतीय अवकाश मोहीम या विषयावर काही दोन शब्द येथे सांगणार आहे. ईश्वर हा सृष्टीचा निर्माता आहे. त्याची सृष्टी अमर्याद आहे. सृष्टीच्या निर्मिती बरोबरच तिचे पालन पोषण व संहारही तोच करतो. आज विज्ञान ब्रह्मा, विष्णू, महेशालाच आव्हान देत आहे. विज्ञान म्हणजे एखाद्या विषयाचे विशेष ज्ञान. विज्ञान हे एक वरदान असून मानवासाठी चले हम देश को बुलंदियों तक पहुंचाने, चले हम देश को बुलंदियों तक पहुंचाने, चांद की सतह पर तिरंगा हम लहराने, तिरंगा हम लहराने. त्याचप्रमाणे अवकाश संशोधनात व अवकाश मोहीम राबविण्यात अग्रेसर अशा जगातील मोजक्या देशांप्रमाणे भारतही त्यामध्ये समाविष्ट आहे. भारताच्या अंतराळ संशोधनाचा पाया डॉक्टर विक्रम साराभाई यांनी घातला. इस्रोने विविध प्रक्षेपक केले असून 2500 किलोपर्यंत वस्तुमान असणारे उपग्रह अवकाशात नेऊन ते कक्षेमध्ये स्थापित करण्याचे कौशल्य आणि क्षमता आता इस्रोकडे आहे. इस्रो या संस्थेने भारताचा पहिला उपग्रह आर्यभट हा तयार केला, जो 1975 मध्ये सोव्हिएत एजन्सी इंटरकोस्मॉसने प्रक्षेपित केला. महत्त्वाचा टप्पा म्हणजे इस्रो या संस्थेने भारताचा पहिला उपग्रह वाहन SLV-3 हा प्रक्षेपित केला व याच्या मदतीने रोहिणी उपग्रह प्रक्षेपित झाला आणि ही मोहीम यशस्वी ठरली. यामुळे भारताचे इतर देशांवरील अवलंबित्व कमी झाले. यानंतर 1993 मध्ये राकेश शर्मा हा भारताचा पहिला अंतराळवीर अंतराळात गेला. यानंतर युग आले ते PSLVचे. याने अंतराळ मोहिमांचे गणिते संपूर्ण बदलली. 1994 मध्ये PSLVची मोहीम पार पडली. पुढचा प्रवास सर्वांचा ओळखता आहे. चंद्रयान आणि मंगळयान यांसारख्या ऐतिहासिक मोहिमांचे याने कार्य केले. 2000चे शतक सर्व भारतीयांसाठी महत्त्वाचे ठरले. कल्पना 1 हा 12 सप्टेंबर रोजी प्रस्थान करणारा पहिला भारतीय हवामान विषयक उपग्रह होता.
यानंतर 2008 साल उजाडले. 22 ऑक्टोबर 2008 चंद्रयान 1 हा चंद्रावर प्रस्थान करणारी पहिली भारतीय यशस्वी मोहीम पहिल्याच प्रयत्नात यशस्वी ठरली. यानंतर 2014 मध्ये मंगळयान 1 हा मंगळावर मंगळाच्या कक्षेत प्रस्थान करणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. या सर्व प्रक्षेपणामुळे आत्मविश्वास निर्माण झाला. उत्तम तंत्रज्ञान आणि प्रतिभा यांचा मिळून एक अनोखा संगम येथे पाहायला मिळाला. पुढे 2026 पर्यंत हे कार्य सुरूच राहील. यानंतर चंद्रयान 2 ही मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरली. ही मोहीम गुंतागुंतीची होती, तरीही हिला अयशस्वी म्हणता येणार नाही, कारण या मोहिमेमुळे सुद्धा भारताला उपयुक्त अशी चांगली माहिती मिळाली आहे. यानंतर चंद्रयान 3 ही 2023ची ऐतिहासिक घटना आहे. आज अंतराळ क्षेत्रात चंद्रयान 3 ही जागतिक क्रमांकरीत भारत हा चौथ्या क्रमांक पटकावलेला आहे. आज आपल्या देशाबद्दल आपल्याला खूप अभिमान वाटायला हवे की आज तो अंतराळ क्षेत्रात त्याने चौथा क्रमांक पटकावलाय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.